रूसली कुंकू हसलं मालिकेमध्ये दुष्यंत ऑफिसमध्ये येतो तेव्हा पूजा खूप मोठे सेलिब्रेशन करते त्याच्या बर्थडेनिमित्त. इकडे स्वाती म्हणते की आईला आपण कृष्णाच्या लग्नाची तारीख जवळची धरूयात का? तर आता कृष्णाची आई फोनवरती म्हणते की ही पांढऱ्या पायाची ज्या घरात जाईल ते घर उद्ध्वस्त होईल. दुसरीकडे आपल्याला असं पाहायला मिळते की दुष्यंतचा बर्थडे पूजाने खूप छान सेलिब्रेट केलेला असतो. इकडे आता एक गृहस्थ म्हणतात की माझ्या शरीराला जी दुखापत झाली आहे त्याची भरपाई तुम्हाला द्यावीच लागेल. कृष्णासुद्धा तिथे असते तेव्हा बाजाबाई ट्रॅक्टरमधून आलेल्या असतात. बाजाबाई म्हणतात, हे सोपानराव, तुला मी 1 महिन्याची मुदत देते, तू 24,000 या दलपतरावांकडे दे असं म्हणते. आणि हा न्याय योग्य तर नसतो. हे बाजाबाईंनी त्या माणसावरती केलेला अन्याय असतो. हे जेव्हा कृष्णाला समजतं तेव्हा कृष्णा म्हणते की हा अन्याय आहे, हा योग्य तर नाही आहे असं तिने बाजाबाईच्या विरोधात जाऊन ती बोललेली असते. तर येणाऱ्या भागामध्येच आपल्याला समजणार आहे बाजाबाई आणि कृष्णा या आमने सामने आलेल्या आहेत.